हिंदू जनजागृती मोर्चातून मुस्लिमांना टार्गेट करणाऱ्या नितेश राणेंनी आजही वक्फ बोर्डावरून जोरदार हल्लाबोल केला. नाशिकमधील सटाण्यात मंत्री नितेश राणेंची सभा पार पडली. त्यावेळी नाशिकमधील वणी गडावरही वक्फ बोर्डाच्या लोकांनी दावा केल्याचा आरोप नितेश राणेंनी केला आहे.
त्याला आपण वक्फ बोर्ड हे लोक म्हणतात, ते लोक तुमचा कधीही कुठल्याही जमिनीवर अगर त्यांनी बोर्ड लावून अगर ते लोक गेले तर हिंदू म्हणून तुमच्याकडे कोणाकडे हा असा अधिकार दिला गेला नाही की तुम्ही तुमच्या हक्काची जमीन, आपल्या हक्काचं घर ह्यांच्याकडून परत मागून घेऊ शकता. आणि ह्यांच्या ह्या वक्फ बोर्डमध्ये ह्यांच्या न्यायाधीश पण मुसलमान असतो, वकील पण मुसलमान असतो, अधिकारी पण मुसलमान असतो. तुमचं ऐकणार कोण? म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये तुमच्या सगळ्यांचा अभ्यास असणं हे फार गरजेचं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.